अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथील रहिवासी असलेल्या तौसिफ शेख उर्फ सोनू रॉक यांचा शून्यपट हा चित्रपट येत्या 19 सप्टेंबर रोजी यूट्यूबवर प्रदर्शित होणार आहे. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असलेल्या तौसिफने कोणत्याही औपचारिक प्रशिक्षणाशिवाय स्वतःच्या मेहनतीने अभिनयाचे धडे गिरवले. शालेय जीवनापासूनच नाटकांमध्ये भाग घेणाऱ्या तौसिफला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत गेला, ज्यामुळे त्याचा उत्साह वाढत गेला. सोशल मीडियाच्या युगात त्याने सोनू रॉक या नावाने इंस्टाग्रामवर अकाउंट उघडले आणि रील्स बनवायला सुरुवात केली. त्याच्या रील्सने लवकरच मोठा चाहता वर्ग निर्माण केला आणि त्याला एक वेगळी ओळख मिळाली. दरम्यान चित्रपट निर्माता इरफान भाई यांच्या नजरेत तौसिफच्या अभिनयाचे व्हिडिओ आले. इरफान भाई यांनी त्याच्यातील सुप्त कलाकाराला ओळखले आणि त्याला शून्यपट चित्रपटात काम करण्याची संधी दिली. 19 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाच्या यशासाठी तौसिफ आणि त्याच्या टीमला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. Bureau report, Nandgaon Khandeshwar.